छान वाटलं भेटून.
हा.
फोटो काढायला विचारू का म्हणून, तेव्हा ते नाही थांब म्हणते, बघून बघ प्रायव्हेट टाइम असेल.
पहिला तेच आहेत काय? इसका कुछ अलग ही चल रहा है. काय करायलास हे? काय करायलास?
बघा की.
हं, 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 हं. हो, तुझ्यासारखं बघते. आणि हे बाळ माझं काय करायला इकडे? बाहेर रे, माझा उपवास असल्यावर तुला असलं करू वाटते बघ.
मग काय करू आता?
हा, काय आहे ते?
आंबोस.
हा, असं करायचं नसते.
कुठं तेव्हा घरात असतोयस तू?
हा, मग आता काय घरात असतोय म्हणजे कुठं घराच्या बाहेर असतोय काय? मग कामात म्हटलं करायला पाहिजे का नको? काय म्हणतेस?
काय म्हणू?
काय चिडलेस तू? पण चिडत जाऊ नको तू.
का?
होय, त्याच्याऐवजी इथून कोलांटी उडी खात जा.
आता मी कधी ते बनवेन आणि कधी खाईन, मला एवढी जोरात भूक लागली. Hello, good morning guys. तर आज खूपच गडबड होती, त्यामुळे घरी काय व्हिडिओ करायचा झाला नाही. गणेश स्कूलमध्ये गेलेला आहे आणि परीना सुट्टी काढल्या, कारण एक घरी छोटंसं फंक्शन आहे, त्यासाठी आम्ही सगळे माझ्या माहेरी चाललोय. आणि जाता जाता एक अजून एक काम आहे, आधार कार्डचं, भावाचं एक काम आहे, तर भावासोबत आता तिकडे चाललोय आम्ही. मला वाटलं मी खुश झालो, मा- मला न्यायला आलाय, पण नंतर म्हणजे तुला न्यायला कोण येते, माझं काम आहे म्हणून मी आलोय. असा एवढा मोठा पचका केलाय त्यानं. अ भावा, मला वाटलं माझ्या बॅगाला येत म्हणून गाडी घेऊन न्यायला आलाय भाऊ माझा.
हम्म.
हम्म. तर I hope आज तरी आधार कार्डचं काम होईल, कारण जवळजवळ दोन महिने झाले त्याच्या मागं लागलोय. प्लीज जर अशी कामं अ, पटकन करून द्या, अशी शासनाला विनंती आहे. तुम्ही तुम्हालाच आणि आधार कार्ड शिवाय काय चालत नाही. त्यात सकाळ सकाळी चिमणी बघा. काय चिमणे, काय खायल्यास? आणि नीट खा की सगळं अंगावर सांडत. हा? ते बघ, ते कपाळापर्यंत लागले. कसलं काय खायलस? बास परी, एवढा हात भात खाल्ल्यासारखं खायल्यास ते चिमचून.
तुमचं नाही.
हा,
सरळ. मम्मी,
पुढे चल, मी सांगतो, चल. काय?
ए बघ की.
ओहो मोठी माहिती आहे मला.
पुणे कुठे?
चल पुढे चल, अजून पुढे.
चले चलो चले चलो.
हेच का बिल्डिंग
मला माहित नाहीये,
जोरात काढलंय.
इथंच पुढं असणार आहे बघ. ग्रामपंचायत कुठे आहे माहिती नाही आहे, इथे एकदा विचारूया आपण. ग्रामपंचायत कुठे आहे ते? आतमध्ये जायचं. मला सोडून काय ना आलाय काय? एवढा वांड भाऊ आहे. हमको चलना पड़ रहा है. अच्छा है मेरे पेट के लिए, पेट मेरा बढ़ रहा है इसलिए अच्छा होगा. घरात बसून बसून स्वतः काय कुठं जायचं होत नाही, एक्सरसाइज पण करायची होत नाही. ग्रामपंचायत कुठे आहे? ग्रामपंचायत अजून समोर जायला पाहिजे. ओके, इधर इधर. सो फायनली भेटलेला आहे ग्रामपंचायत. गणेश, सहा तास झाले इथं येऊन तुला.
माझा डायलॉग मारू नको,
हा, मला पाच तास चार तास झाले, तुला सहा तास झाले.
माझा डायलॉग मारू. आतलं कापड पण कसलं आहे
पण का घ्यायलायस तू हे?
मला?
मला मुलींचं वाटायलंय हे, मुलींचं वाटायलंय हे.
हा मुलगी मुलगी
गणेश घेऊ नको जरा, काय तर ऐकत जा बायकोच. हा
म्हणजे इथे कामाला ठेवतात आपल्याला.
मी काय म्हणते, ते ग्रीन कलरचा घे की तू.
हा
हा बघ की
हॅलो मॅडम, तुम्ही हे बनवताय ना व्हिडिओ?
तो ग्रीन. हाय. होय होय, thank
खूप बरं वाटलं, मी तेव्हापासून म्हणायला लागले त्याला.
म्हणताय काय? अच्छा,
हा, भैया पण आले. चांगले राहतात व्हिडिओ तुमच्या मुलगीचे पण, तुमचे पण.
हो, thank you thank you.
हे दोन मुली माझे.
मुली काय?
हा
हाय हाय करा. छान वाटलं भेटून.
हा.
चालेल ना?
हा, ओके.
चालेल ना? Okay bye.
आता पुढं करा.
हो हो नक्की. तर हे आपले फॅन होते जे बघितल्यानंतर लगेच आले होते. कन्फ्युज होते पण मी कॅमेरा बाहेर काढल्यानंतर त्यांना कळालं <laughs> कळालं की मीच आहे, तर आले होते भेटायला. छान होते जरासं, काय नर्वस होतात जरा बोलताना. ह्याचं काय आवरेना झालंय.
आणि आम्ही सुद्धा होतोच की नाही, बस एवढं काय. कधी कधी मी तुला कधी कधी मी तुला बोलणार
गणेश नाही चांगलं दिसत.
मला पाहिजे.
काय अय अय तिथनं लांब सर, सगळं पाडशील <laughs> पाडशील सगळं. परी कशावर खेळायचं असतंय तुला, आहे की नाही? आता जे गरजेचं आहे ते सगळं झालेलं आहे. तिथं मामा आहे, काय पाहिजे असेल तर तू आहेस आणि मामा आहे.
चालूच.
चांगलं दिसतंय पण असं कॉम्बिनेशन घे की पॅन्ट आणि हे शर्ट. मी सांगितलेलं तुला आवडेल. प्रीत्या चुकून गल्ला बिल्ला हातात येईल. त्यात काय आता हात घालून बघायलायस, किती खोल खिसा आहे बघायलायस का? अनेकदा प्रीतम तसं काहीच नसतं रे, स्टाईल चुकाले तुझी.
मम्मी, मला वाटलं गल्ला सापडला.
स्टाईल चुकतीये प्रीतम तुझी.
ते काय करू
घेणार असेल तर घे, तुला घर उपयोगाला पडणार असलं तर घे.
पडेल, गिंबल वगैरे बसते यार.
तुला तू तिरका अडकवणार आहेस का आता? अडकवलेलास तसं तसं अडकवणार काय तू?
हो,
हा, नाही तर मला म्हणशील थोड्या दिवसांना पुणे मला लाज वाटायला घे तुला मग.
लाज का वाटायचं मुलींची असते.
असं पण मीच घेणार आहे, घेत ते तुझ्या नावाला आहे फक्त.
चला असू दे, दोघांनी कोणतरी यूज करेल नाही.
ए चिमण्या चल, आपलं काय नाही आहे इथं. ए ठेव. हॅलो सर, नमस्कार.
ते त्याचे हेच बोलतोय मी आता जस्ट हेच बोलतोय की मी आता दोघांना पाहिले म्हटलं आणि म्हटलं ना फोटो काढायला विचारू का म्हणून, तेव्हा ते नाही थांब म्हणते, प्रायव्हेट बघून बोल, प्रायव्हेट टाइम असेल.
पहिला तेच आहेत काय?
<laughs> भाऊ आहे माझा, म्हणलं प्रायव्हेट
ओके,
बर बर, नाही नाही असं काय
टाइम असेल म्हटलं डिस्टर्ब नको करू म्हणून.
नाही नाही, छान वाटलं भेटून सर.
नाही.
ठीक आहे, भेटू.
Yes yes.
Okay चालेल ना व्हिडिओ?
हो नक्की नक्की, नो इश्यू, नो इश्यू.
पुणे
मी ही घे तुला, तू चंद्रावर जाऊन येतोयस. हा, सगळे ग्रह आहे त्याच्यावर, पाहिजे त्या ग्रहावर तू बसू शकतोस. होय प्रीतमला म्हटलं तू ही पॅन्ट घे, सगळ्या ग्रहावर बसून येतोस.
चेहरा घे.
घेतला प्रीत्या, एवढं छोट आहे तुमचं आहे, हे लहान मुलांचं आहे.
ते आपण गोव्याला आपण घ्यायचं आहे प्रीतम असं.
ए गणू, तू लई टाइम लावालायस. मित्रांनो एक वेळ बायकांबरोबर शॉपिंगला या, काय एक वेळ आपापल्या बायकांबरोबर शॉपिंगला या, पण नवऱ्यांबरोबर कधी जाऊ नका,
जास्त खोल नको रे, प्लेन पाहिजे. मित्रांनो हिचं मोठं बोलणं काय ऐकू नका.
कारण बायका आवडतील पण हे नवरे बघा, त्यात आणि काय पसंत असते
साईज आणि असं काय काय असं काय नसते ना, नसते ना.
काय नसते त्यात, नसते काय.
चला
लय मोठं व्हायला तर मला दे.
काय सगळं काय माझं घालून काय काय
तर फायनली <laughs> कसा पकडलाय बघा, इकडे तिकडे बघू नये म्हणून. तुलाच घालायला पाहिजे.
इथे काय करतो झाले
काय नाही आहे चल
दाख दाख की जरा.
गणेश, काय नाही आहे तिथं आता चल.
चला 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 चलो.
काय मला लय घेऊ वाटलं ना, मला एक चप्पल घे.
प्रीतम म्हणलं तर ते एकदा जॅकेट घालून बघा मला.
काय नको, असू दे, आपण परत येऊया.
ए थांब की जरा बघून जरा पुढे.
त्याला वेळ व्हायलाय रे.
ए, ये रे इकडे. मी शेण काढून घेतो चल.
ह्याचं तोंड बघा, ह्याच्यावर दया जरा पण दया येईना झाल्या गणेश. पाक पिळून काढत.
मग पहिलाच बघायचं ना.
आता लयच भारी दिसायला रे.
असा खरं तर बाजार गणेशना माझा पकडायला पाहिजे, पण मी गणेशचा बाजार पकडायला असं मोठी
वाटते. आणि पावसाळ्यात
व्ह्यू कसला भारी वाटतोय गणेश, असं वाटतंय कुठे तर बाहेर मोठ्या मॉलमध्ये आले असं वाटत. बघू
छान वाटतंय तर व्ह्यू लय डार्क डार्क व्ह्यू आहे.
जरा मी घासून ब्रश जरा जास्त घासतो की कलर जाते.
लय मोठं बोलतोय
हमरे बोलने को जरा भी सिरियसली नहीं लेते. गणेश नाही हे चांगलं दिसत. तू ऐकत कसं नाहीस रे? हा? तर फायनली चाललेलो आहे आम्ही खाली.
थांब तिकडे.
हा तिकडं काय नाहीये, चल नाही तर तुला सोडून जातो आम्ही. ये चालत.
Please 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 please
please please नाही नाही please please आमच्यावर जरा दया करा आणि चला आता घरी.
please नाही तर मी इथं हे करणार बघ.
हे करणार. मला काय मला काय वाटतंय जरा इकडे जावं काय आपण?
हा चला.
चला तर तिथंच निम्म सामान हातात आहे माझ्या.
म्हणजे छान नाईट ड्रेस
आलात पण गणेश आता काय करायचं?
पॅटर्न बघ.
खतरनाक आहे ना, पण नको रे, वेस्ट ऑफ परत बघूया.
कस्टम नाही किती भारी.
हा बोल, मला काय नको आता, चला.
तुला इथे येऊन पण काय मिळालं नसतं तुम्ही.
मामा बाचीला कसं नेलपेंट लावालाय बघा. सगळे इथंच पर इथंच लावूया की आपण नेलपेंट.
तर हे तुम्ही बघू शकता नेलपेंट कसं लावलंय.
वाले खतरनाक लावलाय मामानं. नेल्सला लावलाय का स्किनला लावलाय? ए नको परी, घरी काढा नको बाळ, घरी काढ, नको इथं, नको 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 बाळ. तर माझं फंक्शन झालेलं आहे आज. मी माझं म्हणजे <laughs> माझ्या फॅमिलीमध्ये जे फंक्शन होतं ते आज झालेलं आहे.
फंक्शन म्हणजे तुझं फंक्शन होतं. हा,
आणि विशेष म्हणजे हा ड्रेस सगळ्यांना आवडला आणि बऱ्याच जणांचे कमेंट्स पण आले मला ह्या ड्रेससाठी. <laughs> पण जास्त करून कमेंट्स मला सेकंड ड्रेससाठी आलेत, पण थोडासा त्याचा प्रॉब्लेम मला नंतर कळाला, त्यामुळे मी तो ड्रेस नाही घेतला. मग हाच तो पण छान होता ड्रेस, हा तो घेतला नाही.
तो पण छान होता ड्रेस, पण ऍक्च्युली त्याच्या शिलाई खूप ब्रॉड होत्या, त्यामुळे तो घेतला नाही. आणि ही चॉईस होती ती माझी होती.
हा दोन्ही पण चॉईस गणेशच्याच होत्या, फक्त ते शिलाईमुळे थोडंसं घेतलं नाही.
हा,
तर अशा तऱ्हेने आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. चिमणू चिमणी एवढं एक्साइट, चिमणीला एवढं एक्साइट झालंय की आज काय काय झालं दिवसभरात तिला सगळं बाबांना सांगायचंय.
त्याला बोलायचं आहे शेवटी.
तर तिला पण आता मी वेळ देते जरा बाबांशी बोलायला. तर हा व्हिडिओ इथंच संपू, पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
व्हिडिओ बघत राहा.
ऐ चिवटा.
बघत राहा.
Bye bye bye, good night.
हा पिल्या, बोल पिल्या.
मी सांगणार मम्मी.
हा चालू.
सांग.
सांगणार.
येस, सांग.
शिपिनी काकूच्यात गेलतो आणि तिथे एक क्लास क्लासेस शिकायला आलती तो.
हा. बर.
आणि त्यांनी आपला स्टेटस ठेवलेला.
हा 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 होय का?
आणि त्यांना माहितच नाही आपण आहे- आम्ही आहे ते.
काय सांग?
गेलोय.
होय?
हा, ते शिंपिनी काकूने सांगितले त्यांना.
ते ल- आम्ही समोर होतो तरी तिला कळे ना की आम्हीच आहे. तिने आपला स्टेटस ठेवलेली, तुझा आणि परीचा व्हिडिओ होता, त्याचा स्टेटस ठेवलेली.
मग? हा, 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 हा.
आणि अं, मग नंतर म्हणली, मग तिने दाखवली, हा व्हिडिओ आहे शाळेच्या ड्रेस मधला आहे वगैरे असं तसं म्हणून.
हा.
म्हणलं हा, अरे होय की हेच आहे. मग ते स्वतः व्हिडिओ काढून बघितले. <laughs> म्हणलं, हा, हेच आहे.
होय का?
हा.
<laughs> आयला, भारी.
असं. हम्म. चल.
चलो, okay, bye bye, good night.
Bye bye, Good night.
Good night.
Good night.